नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे चमचमीत तरीदार अशी अंड्याची रस्सा भाजी. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा चमचमीत तरीदार असा हा रस्सा झालेला होता. चला तर मग हा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर मी याआधीही चॅनेलवरती अशा रेसिपीज टाकलेल्या आहेत अंड्याच्या, खूप सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत त्यासुद्धा. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मांसाहारी पदार्थ या विभागामध्ये दिलेले आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने सुद्धा त्या रेसिपी बनवून बघा. खूप सोप्या आणि चमचमीत अशा ह्या रेसिपीज आहेत. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी ताटामध्ये सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. काही खडे गरम मसाले घेतलेले आहे. तुमच्याकडे गरम मसाले नसतील किंवा तुम्हाला गरम मसाले घालायचे नसतील तर तुम्ही या रश्श्यामध्ये थोडासा गरम मसाला वापरू शकता, त्याच्यामुळे सुद्धा चवीत खूप फरक पडतो. खूप मस्त अशी रश्श्याला चव येते. पण खडे गरम मसाले घातल्यानंतर जी चव येते भाजीला ती वेगळीच आहे, अगदी भन्नाट अशी चव येते. म्हणून थोडेसे गरम मसाले सुद्धा घाला. तर इथे मी चार काळी मिरी घेतलेली आहे, दोन लवंगा घेतलेल्या आहेत, छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि मसाल्याच्या डब्यात जो लहान चमचा असतो त्याने एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक तमालपत्र घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे बारीक असं कट करून, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची एक काडी घेतलेली आहे, तीन उकडलेली अंडी घेतलेली आहे. मी इथे खडे गरम मसाले थोडे घेतलेले आहेत कारण मी गरम मसाल्याची पावडर देखील घालणार आहे भाजीमध्ये. तर आता इथं आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला भाजून घेणं खूप गरजेचं आहे आणि कांदा बघू शकता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, जेणेकरून तो आतपर्यंत देखील चांगला भाजला जाईल. कांदा आता गॅसवरतीच मी अशा पद्धतीने इथे भाजून घेत आहे. सगळीकडून चांगला भाजला गेला पाहिजे. कांदा या पद्धतीने भाजून घेतल्यामुळे रश्श्याला देखील तरी खूप छान येते. वाटणामध्ये जर अशा पद्धतीचा कांदा भाजून घातला तर रश्श्याला तरी तर येतेच, तर चवसुद्धा खूप छान लागते. म्हणून अशा पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आहे. भाजी कट करायच्या सुरीच्या मदतीने मी कांदा अशा पद्धतीने इथे भाजून घेतलेला आहे. कांदा आतपर्यंत चांगला भाजला की कांद्याचा कच्चेपणा सगळा निघून जातो आणि भाजीमध्ये रश्श्यामध्ये कांद्याची कच्ची चव लागत नाही किंवा रश्श्याला कांद्याचा कच्चा वास येत नाही. म्हणून अशा पद्धतीने कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर मी सगळीकडून कांदा अशा पद्धतीने व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे आणि आता कांदा भाजून झाल्यानंतर मी इथं काढून घेतलेला आहे.
कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे एक वाटण बनवायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सुकं खोबरं, काळी मिरी, लवंगा, जिरं आणि दालचिनीचा तुकडा, तर हे सगळं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा इथं वाटून घ्यायचं आहे. सगळ्या मसाल्यांसोबत जर हे आपण वाटायला गेलो तर हे वाटलं जात नाही आहे, तसंच राहतं, म्हणून हे पहिल्यांदा वाटून घ्यायचं आहे. हे वाटून झाल्यानंतर ताटातलं जे राहिलेलं साहित्य आहे ते सगळं घालायचं आहे. फक्त तेजपत्ता आणि अंडी घालायची नाहीत, बाकीचं सगळं साहित्य घालायचं आहे. तर याच्यात पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज लागली तर एखाद चमचाभर पाणी घालून वाटण बनवू शकता. शक्यतो पाणी लागत नाही, कारण कांदा ओला आहे, कोथिंबीर ओलसरच आहे, तर याच्यात पाणी घालण्याची गरज पडत नाही. तर मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात दीड पळ्या होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर हे तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे आणि तेजपत्ता देखील घालायचा आहे. तर या मसाल्याचा हलका असा रंग बदलेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. गॅसची आच स्लो टू मीडियम ठेवायची आहे. तर हा मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण कांदासुद्धा आधी भाजून घेतलेला आहे. कांद्याचा थोडासा कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे, इथपर्यंतच हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हलका रंग बदलेपर्यंत आणि मसाल्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत स्लो टू मीडियम गॅसवरती मसाला परतून घ्यायचा आहे. तर एक पंधरा ते वीस सेकंद परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे, मोठं मीठ. भाजीला लागणारं सगळं मीठ या मसाल्यामध्ये घातलेलं आहे आणि आता परत अशा पद्धतीने हे परतून घेत आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवरती मसाला थोडा वेळ परतून घेतल्यानंतर तुम्ही मसाल्याचा रंग बघू शकता. मसाल्याचा हलका असा रंग बदललेला आहे आणि मसाल्याला चांगलं तेल देखील सुटलेलं आहे. याचा अर्थ मसाला चांगला भाजून झालेला आहे. तर मसाला भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. मसाला खूप जास्त जर भाजलेला असेल तर गॅस पटकन बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे नाही. तर मसाला जर खूप जास्त जर भाजला गेला, काळपट झाला किंवा करपला तर रश्श्याची चव कडवट लागू शकते, म्हणून मसाला एवढाच भाजून घ्यायचा आहे. तर इथं मसाले भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता मी लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. पोह्याच्या चमच्याने पाऊण चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे.
तर हे मसाले घातल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि मसाला परत मिक्स करून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये थोडासा मसाला अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जितका रस्सा आहे तितकं गरम पाणी घालायचं. मी इथं दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर खूप जास्त रस्सा बनवायचा असेल तर पाणी ओतल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये भाजलेलं बेसन घालू शकता, जेणेकरून रश्श्याला चांगला दाटसरपणा येतो. एक संद असा रस्सा होतो म्हणून एक दोन चमचे होईल इतकं भाजलेलं बेसन घालायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं कालवून त्याची पेस्ट करून याच्यामध्ये घालायची, म्हणजे रश्श्याला खूप छान असं एक संद आणि दाटसरपणा येतो. तर मी याच्यामध्ये बेसन घातलेलं नाही कारण मला रस्सा कमी बनवायचा होता. दोन ग्लास गरम पाणी वापरून मी हा रस्सा केलेला आहे. थोड्याच वेळात रश्श्याला चांगली उकळी देखील आलेली आहे. तर याच्यामध्ये आता गरम मसाला मी घातलेला आहे. एक अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला घातलेला आहे. वरतून अशा प्रकारे गरम मसाला घातला की रश्श्याला खूप छान चव येते, म्हणून थोडासा गरम मसाला घालायचा. गरम मसाला घातल्यानंतर याच्यामध्ये मी अंडी देखील सोडलेली आहे. तर अंडी सोडल्यानंतर जवळजवळ पाच ते सात मिनटं स्लो टू मीडियम फ्लेमवरती रस्सा उकळवून घेतलेला आहे. पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रश्श्याला खूप छान अशी तर्री आलेली आहे. अगदी चमचमीत असा रस्सा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने रस्सा करून बघा. तरी मी इथं गॅस बंद केलेला आहे. रस्सा भाजी करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.